भारतात एकच असं मंदिर आहे जिथं मूर्ती बदलते, आत्मा नाही. जिथं देवाचा पुनर्जन्म होतो आणि कुणीही ते प्रत्यक्षपणे पाहू शकत नाही. ते म्हणजे जगन्नाथपुरीचं नवकलेवर. चला तर याविषयी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. पुरी उडीसामधलं एक छोटंसं शहर, पण तिथं जगतो एक संपूर्ण ब्रह्मांड. जगन्नाथ मंदिर हजारो वर्षांची परंपरा, पण त्यातली एक घटना अशी की जी जगात दुसऱ्या कुठेच घडत नाही. ती आहे नवकलेवर. नव म्हणजे नवीन, कलेवर म्हणजे शरीर. म्हणजेच देव स्वतःचं शरीर सोडतो आणि दुसऱ्या शरीरात पुनर्जन्म घेतो. हे केवळ मूर्ती बदलणं नाही, ही श्रद्धेची परीक्षा आहे. कारण देव बदलतो पण त्याच्यातला आत्मा बदलत नाही. हे होतं दर बारा ते एकोणीस वर्षांनी, जेव्हा आषाढ महिन्यात दोन अमावस्या येतात तेव्हा ठरतो दिवस, ज्या दिवशी मूर्ती नव्याने घडवली जाते. लाकूड कोणतं वापरायचं तेही ठरवलेलं असतं. फक्त एक विशिष्ट झाड ज्यावर नैसर्गिक चिन्ह असतात, शंख, चक्र, गदा आणि कमळ. हे झाड जंगलात गुप्तपणे शोधलं जातं, तोडलं जातं आणि त्यावर मंत्रोच्चार करत मूर्ती तयार केली जाते. मग येतो खरा क्षण, ब्रह्म हस्तांतरण. जुनी मूर्ती नष्ट होत नाही, विसर्जित होते आणि त्याआधी त्या मूर्तीतलं ब्रह्म, दैवी चैतन्य ते एका गुप्त विधीनं नवीन मूर्तीत हलवलं जातं. ही प्रक्रिया रात्री होते. मंदिर पूर्ण बंद असतं, कोणताही आवाज नाही, प्रकाश नाही, बाहेरचा कुणीही नाही. फक्त चार पुजारी ज्यांना ही सेवा करताच काही महिन्यात मृत्यू येतो असं मानलं जातं. म्हणून त्यांच्यासाठी हे शेवटचं काम, अंतिम सेवा. ही प्रक्रिया इतकी पवित्र आहे की आजवर कुणालाही ती प्रत्यक्ष पाहता आलेली नाही. ब्रह्म नवीन मूर्तीत आलं की त्या डोळ्यात जे तेज असतं तेच खरं जगन्नाथ. आता मूर्ती नव्या असतात, लाकूड वेगळं, रंग वेगळा, पण देव तोच, आत्माही तोच. ही परंपरा आहे, एक शिकवण की देह काहीही असो, आत्मा अजर अमर असतो. आणि म्हणूनच नवकलेवर म्हणजे मूर्ती बदलण्याचा विधी नाही, तो देवाच्या पुनर्जन्माचा साक्षात्कार आहे.